HM GHATMATA NEWS.
तुरची येथे 28वी दावते इफ्तार पार्टी अतिशय उत्साहात साजरी. तासगाव तालुक्यातील तुरची येथे दिनांक 29 मार्च 2025 रोजी 28वी दावते इफ्तार पार्टीचे आयोजन रॉयल हॉटेलचे मालक बाबुराव पाटील यांनी आयोजित केली. या इफ्तार पार्टीसाठी तुरची गावातील सर्व मुस्लिम बांधव हजर होते. या मुस्लिम बांधवांना खजूर, केळी व उत्कृष्ट जेवण देऊन इफ्तार आनंदात पार पडला. यावेळी तुरची गावचे सिकंदर मुल्ला, दिलावर मुल्ला, कमाल सो मुल्ला यांनी इफ्तार पार्टी घेतल्याबद्दल आभार व्यक्त केले व पाटील परिवारास धन्यवाद असे शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील व त्यांचे बंधू बाबुराव अण्णा पाटील यांनी सर्व मुस्लिम बांधवांना रुमाल, टोपी देऊन स्वागत सत्कार करण्यात आले. यावेळी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अनवर इनामदार यांनी देखील पाटील परिवारांचे आभार मानले. महाराष्ट्र राज्यामध्ये तेढ निर्माण करण्याच्या गोष्टी होत असताना देखील तासगाव तालुक्यातील तुरचीमध्ये हिंदू मुस्लिम एकत्र कायमच दिसून येतात. समाजातील लोकांनी इतिहासात न जाता भविष्याचा वेध घेतला पाहिजे व आपल्या गावचा आदर्श तमाम हिंदू मुस्लिम बांधवांनी घेतला पाहिजे असे मत व्यक्त केली व सर्वांना रमजानच्या शुभेच्छा देऊन आभार मानले. जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील यांनी त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देत म्हणाले की, मी राजकारणात सुरुवात केल्यापासून मुस्लिम बांधवांशी माझे घनिष्ठ संबंध आहेत. आम्ही तुरची तथा येळावी सर्कलमध्ये एक गाव एक गणपती असे वेगवेगळे उपक्रम राबवतो, सर्वांना सोबत घेऊन जातो असे मत व्यक्त केले व सर्वांना रमजानच्या शुभेच्छा दिल्या. बाबुराव पाटीलांना यांच्या आग्रहाला मान देऊन सर्व मुस्लिम बांधवांनी उपस्थित राहिल्याबद्दल सर्व मुस्लिम बांधवांना रमजानच्या शुभेच्छा दिल्या व सर्वांचे आभार मानले. यावेळी HM घाटमाताचे प्रतिनिधी शकील मुल्ला तसेच हमीद मुल्ला, झाकीर मुल्ला, शाकीर मुल्ला, रशीद मुल्ला, हजरत मुल्ला, जावेद मुल्ला, इम्रान मुल्ला, दस्तगीर मुल्ला आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पवित्र रमजान महिन्याचा 28वा रोजाचे इफ्तार पार्टीचे आयोजन युवा नेते बाबूअण्णा पाटील व तासगाव तालुक्याचे युवा नेतृत्व व सांगली जिल्हा धनगर समाजाचे अध्यक्ष संजय दादा पाटील यांनी आयोजित केले आहे. आणि या असा चांगला ऐतिहासिक कार्यक्रम करून समाजात त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक प्रतीक दाखवून दिलेलं आहे आणि सर्व कार्यक्रम खेळीमेळीत व्यवस्थित पार पडल्यामुळं मी समाजाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
पहिल्यांदा मी बाबांना, आमचे मित्र आणि आमचे ज्येष्ठ मित्र संजय दादा पाटील यांना मी माझ्या मुस्लिम समाजाच्या वतीनं धन्यवाद देतो. आता इफ्तार पार्टीचा कार्यक्रम त्यांनी आमच्या गावातली जे काय एकी आहे ते दाखवून देण्याचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. अगदी मनोभावे आम्हाला आज रोजा 28वा रोजा सोडण्यासाठी त्यांनी घरात त्यांच्या घरी आम्हाला निमंत्रित करून योग्य प्रकारे, चांगल्या प्रकारे त्यांनी आमची सेवा केलेली आहे. आम्हा सर्व मुस्लिम बांधवांचा सत्कार केलेला आहे. त्याबद्दल मी माझ्या समाजाच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातहू. आज आप यहाँ पर सब लोग <clears throat> Baburao Patil और संजय दादा के घर इफ्तार पार्टी के लिए आप सब लोग यहाँ पर आए हैं, तो सभी का यहाँ पर उन्होंने अच्छी तरह इफ्तार पार्टी में कार्यक्रम उन्होंने किया है और इफ्तार पार्टी के लिए खजूर, केले ये देकर सभी के रोजे छूटे हैं, तो और खाना भी उन्होंने यहाँ पर किया है.
जो रमजान के 28 रोजे को जो लोग यहाँ पर आए हैं, उनके लिए उन्होंने खाना भी रखा है और सभी का यहाँ पर अच्छी तरह उन्होंने इफ्तार पार्टी हिंदू मुस्लिम एकता का प्रतीक दिखाया है. इसलिए मैं संजय दादा और बाबूराव पाटिल इनका मैं यहाँ पर मुस्लिम भाइयों के तरफ से सुस्वागतम, सुस्वागतम, स्वागत करता हूँ.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार. आज तुरची गावामध्ये 28व्या इफ्तार पार्टीचे नियोजन बाबुराव पाटील तथा आपल्या येळावी सर्कलचे जिल्हा परिषदेचे सदस्य संजय दादा पाटील यांच्या हस्ते इथे घेण्यात आलेलं आहे व हे आपल्या सांगली जिल्ह्यासाठी आपले एक आदर्श, तुरची गावाचा आदर्श सगळ्या सांगली जिल्ह्याने घेण्याची गरज आहे की बाकी आपण इतर पाहता जे वाद निर्माण झाला आहे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, त्याला तडा देऊन आज तुरचीमध्ये अखंड एकता याचा संदेश देण्याचं काम संजय दादा आपल्या तुरची गावातील सर्व ग्रामस्थांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी तुरची ग्राम मुस्लिम समाजाच्या वतीनं तथा आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीनं संजय दादा व पाटील परिवारांचं हार्दिक आभार मानतो व त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
रमजान महिन्यातील 28वा रोजा सोडण्यासाठी तुर्चीमधील सर्व आपण मुस्लिम बांधव या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सुरुवातीला आपल्या सर्वांचं आमच्या घरामध्ये सर्वांचं स्वागत करतो. आणि सकाळीच आमचे बंधू बाबुराव पाटील त्यांनी सांगितलं की आपल्याला आज रमजान महिन्यानिमित्त जो रोजा चालू आहे तो रोजा सोडण्यासाठी आपण सर्वांना बोलवायचं आहे, निमंत्रित करायचं आहे. त्या पद्धतीनं सर्वांना निमंत्रण केलं, आपण आलात. खरं तर या रोजा सोडण्यासाठी आलेल्यामध्ये आपल्या गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक कमाल मुल्ला सर, दुसरे मार्गदर्शक दिलावर गुरुजी, दिलावर सर, आपले सिकंदर भाई, सिलिमान भाई, जावेद, परत हमीद, दस्तगीर, आपले हजरत मुल्ला,
जाकीर मुल्ला, रशीद मुल्ला आणि इम्रान मुल्ला, शाकीर मुल्ला आणि जे त्या मानवी हक्क अधिकार समितीच्या मार्फत जे काम करतायत, सामाजिक काम करतायत, ते अप्पालाल मुल्ला इनामदार, अप्पालाल इनामदार आणि सर्वच उपस्थित मुस्लिम बांधव, आपण आमच्या विनंतीला मान देऊन रोजा सोडण्यासाठी उपस्थित राहिला. मी बाबांना म्हटलं, आपण रोजा तर सोडायचा खजूर आणि केळं घेऊन, पण त्यांना आपण त्यांनी इथंच सगळा उपवास सोडला पाहिजे, जेवण इथं केलं पाहिजे, उपवास सगळा इथं सोडला पाहिजे, त्या पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था करायची आहे. शकील मुल्ला उपस्थित आहे, पिंटू मुल्ला या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर दिलावर सर, पहिल्यापासून तुर्चीमधल्या मुस्लिम समाजाचा आणि माझा अतिशय जिव्हाळ्याचा संबंध आहे. अगदी तुमच्या घरापासून असू द्या किंवा यांचे बंधुराज युसुफभाई मुल्ला सर, त्या सगळ्यांचे माझे अतिशय जिव्हाळ्याची पहिल्यापासून, ज्या वेळेला मला कळायला सुरुवात झाली आणि मी राजकारण करायला सुरुवात झाली, तेव्हापासून सगळ्यांचे माझे चांगले संबंध आहेत. आणि पूर्वीपासून माझी माझ्या आई वडिलांच्या पासून चांगले, आमच्या चुलतेपासून सगळ्यांचे संबंध अतिशय चांगले आहेत. त्यामुळे या गावामध्ये किंवा पर्याय तालुक्यामध्ये मुस्लिम समाजामध्ये आणि हिंदू समाजामध्ये कुठेही तेढ निर्माण न होता आणि
HM GHATMATA NEWS.